जय भारत मित्रांनो, अगोदर बदलापूर संदर्भातील ही बातमी बघा. बदलापूरला जे काही झाले ते मानवी इतिहासातील काळ्या अध्यायात लिहिल्या जाईल. लाखो वर्षांपूर्वी माणूस जनावरासारखे आयुष्य जगत होता. त्याला नात्यांची जाण आणि भान नव्हते. तो स्वैर संभोगी होता. पण त्या आदिम अवस्थेतून बाहेर पडूनही माणसाला लाखभर वर्ष झाली आहेत. माणसाला इतर प्राण्यांपासून वेगळं करणाऱ्या दोनच बाबी होत्या. एक होती लाज आणि दुसरी होती बुद्धी. त्यातूनही आप्तस्वकीय, ज्याला आपण रक्तसंबंध म्हणतो, त्यांच्याविषयी अतिरिक्त प्रेम, जिव्हाळा, वात्सल्य माणसाच्या हृदयात विकसित झाले. शेतीच्या शोधानंतर भटकणारा माणूस एका जागी स्थिरावला आणि कुटुंब व्यवस्था निर्माण झाली. शेतीच्या शोधानंतर नवरा आणि बायको हे दुसरं नातं निर्माण झालं. त्यालाही आता 10-12 हजार वर्षे होऊन गेली आहेत. पण अजूनही माणसात लाखो वर्षांपूर्वीचा श्वापदांचा जनुक जिवंतच आहे. हे अधूनमधून घडणाऱ्या बदलापूर सारख्या घटनांमधून दिसून येत आहे. कोलकात्याची डॉक्टर रेप केसमधूनही तेच दिसले, मणिपूर दंगलीतूनही तेच दिसले आणि देशभर व जगभर वारंवार घडणाऱ्या अशा स्वरूपाच्या घटनांतून तेच दिसत असते. बदलापूरची घटना तर इतकी भयंकर आहे की त्याला आपण जनावराच्या स्वैर संभोगाचीही उपमा देऊ शकत नाही. कारण आजपर्यंत अल्पवयीन मादीसोबत कोण्या नराने बळेच संभोग केल्याचे उदाहरण कोणाच्याही नजरेत आलेले नाही. मादी जेव्हा संभोगासाठी आवश्यक असलेली वयोवस्था प्राप्त करते तेव्हाच नर तिच्याशी संभोग करतो. पण बदलापूर सारख्या ज्या असंख्य घटना घडत आहेत आणि सातत्याने घडत असतात त्या जनावरांच्या मानसिकतेच्याही पलीकडच्या आहेत. विशेष म्हणजे असे दुष्कृत्य करणाऱ्या नराधमाला आपण काय करत आहोत याची चांगलीच जाण आणि भान असते. त्यामुळेच जोपर्यंत असे दुष्कृत्य समाजाच्या नजरेत येत नाहीत तोपर्यंत असे दुष्कृत्य अनेक कोवळ्या कळ्यांशी हे नराधम सातत्याने करत असतात. अशा कोवळ्या कळ्यांना असे निर्दयतेने कुस्करताना या नराधमांना जराही लाज वाटत नाही. मुले ही देवाघरची फुले असतात असे म्हणतात, पण ज्या अक्षय शिंदे नावाच्या हरामखोराने हे दुष्कृत्य केले त्याच्या दृष्टीने मात्र त्या 3-4 वर्षांच्या मुली देवाघरची फुले नव्हत्या, तर त्याची कामवासना पूर्ण करणारी सावज होती. हा हरामखोर टिळा लावून फिरतो. टिळा लावणाऱ्या व्यक्तीबद्दल समाजात सदरील व्यक्ती अत्यंत धार्मिक, हळवी, सात्विक, सज्जन आणि नाकासमोर चालणारी असा समज असतो. पण या संदर्भात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, टिळा टोपी घालून माळा म्हणती आम्ही साधू, दयाधर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू.
असल्या भोंदू टेळेवाल्या हरामखोर अक्षय शिंदेने केलेल्या या कुकर्माबद्दल त्याला पृथ्वी तलावर उपलब्ध असलेली सर्वात जहाल शिक्षा द्यायला हवी. छत्रपती शिवाजी महाराजांनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या रांझ्याच्या पाटलाचे हातपाय तोडून आणि त्याचे डोळे काढून त्याला कालकोठडीत ढकलून दिले होते. असल्या नराधमांसाठी अशीच शिक्षा योग्य आहे. भारतीय दंड संहितेत तशी सुधारणा होणे आवश्यक आहे. जोपर्यंत अशा दुष्कृत्यांसाठी अशा जालिम शिक्षा होणार नाहीत तोपर्यंत या शिंदेसारखे जनावर समाजात मोकाट फिरतच राहणार आणि त्यांना संधी मिळताच ते कोवळ्या कळ्या कुस्करतच राहणार. शालेय प्रशासन, पोलीस प्रशासन आणि राज्य शासन यांनीही या प्रकरणात कातडी बचाव भूमिका घेऊन आपली कातडी गेंड्याची असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. या संदर्भात एका राजकीय पक्षाचा नेता वामन म्हात्रे या बलात्कार प्रकरणाचे वार्तांकन करणाऱ्या महिला पत्रकाराला म्हणतो, तू अशी बातमी देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झाला आहे. एका महिलेचा असा उपमर्द करणारा हा वामन म्हात्रे त्या अक्षय शिंदे इतकाच गुन्हेगार आहे असे माझे मत आहे. हे प्रकरण घडल्यानंतर संतप्त आंदोलकांनी बदलापूर दणाणून सोडले, पण आंदोलकांच्या भावनांची कोणतीही कदर न करता त्यांना कसपटा समान वागणूक देणारा सत्ताधारी पक्षाचा आणखी एक नेता किसन कथोरे काय म्हणतोय बघा.
सकाळी आंदोलन अशा प्रकारचं भरकटलं की शाळा राहिली बाजूला आणि रेल्वेमध्ये घुसले. आज रेल्वेमध्ये घुसलेले जेवढे आज आंदोलक आहेत ते बदलापूरचे रहिवासी बहुतेक नाहीत, सगळे बाहेरून आलेली मंडळी आहे. आणि त्यामुळं खरं म्हणजे शाळेतलं वातावरण शांत झाले. आता शाळेतलं कोणी राहिलं नाही तिथशी. आणि शाळेतल्या मुख्याध्यापकावर कारवाई झाली, ते कर्मचाऱ्यांच्यावर कारवाई झाली, संस्था चालकांची चौकशी सुरू केली, शिक्षणाधिकाऱ्यांनी तातडीने चौकशी करायला सुरुवात केली. आणि त्यामुळं हा ठरवून केलेला हा राजकीय स्टंटबाजी आहे. आणि त्यामुळं आज बदलापूरकरांना वेठीस धरले, रेल्वेला वेठीस धरले.
जनता का संतप्त झाली आहे हे माहीत असूनही त्याला राजकीय रंग देण्याचा बेशरमपणा दाखविणाऱ्या अशा तथाकथित नेत्यांना आता जनतेनेच त्यांची जागा दाखवून देणे गरजेचे आहे. आपले सत्ता सिंहासन शाबूत ठेवण्यासाठी लाडकी बहीण सारख्या योजना राबविणाऱ्या सत्तापिपासू सरकारला जर त्याच बहिणींच्या कोवळ्या लेकरांची इज्जत वाचवता येत नसेल तर अशा निर्लज्ज सरकारला सत्तेत राहण्याचा नैतिक अधिकार आहे काय? महिलांना लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली 1,500ची खैरात वाटणाऱ्या निर्लज्ज सरकारला त्याच लाडक्या बहिणी कसा घरचा आहेर देत आहेत बघा.
या वेळेला जर तुम्ही राजकारणी लोक इथे येऊ शकत नाही तर तुमचा काय फायदा? तुम्ही आम्हाला लाडकी बहीण म्हणता, मग लाडक्या बहिणीच्या मुलीला न्याय द्यायला कुठे तुम्ही? लाडक्या बहिणीच्या मुलीला आधी न्याय द्या, आम्हाला पैसा नकोय तुमचा. तुमच्या 1,500
शेवटी जोपर्यंत माणुसकीला काळीमा फासणारे असे गुन्हे करणाऱ्या अक्षय शिंदे सारख्या नराधमांना छत्रपतींच्या स्वराज्यात अंमलात असणाऱ्या शिक्षा दिल्या जाणार नाहीत तोपर्यंत असे अक्षय शिंदे वारंवार निर्माण होणार आणि अशा कोवळ्या कळ्या ते वारंवार कुस्करतच राहणार. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या प्रकरणात सामील असलेल्या साऱ्याच जाणत्या अजाणत्या नराधमांचा जाहीर धिक्कार. जय भारत.